गाय घरात आली आणि इथे तुरीच्या शेंगा ठेवल्या होत्या मी, त्या पूर्ण खाऊन घेतल्या. यांच्याकडे दिवसातून दोन तीन वेळा ही गाय येते, पण आजीने तोंड लावलं इथे, पूर्ण तुरीच्या शेंगा खाऊन घेतल्या आहेत बघा. चल जा आता, आता जा, आता जा. ए कार्तिकीला हाकल, हा हेट, चल हो जा आता, जा चल. अगं जा ना ग. अशी अशी टाक पाय ना, मस्त निघाला ना तुझ.
मी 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 मी
नाही नाही तुझा निघाला.
मी मी मी
ए चिल्लर कुठचे घेतले तू? आ ए रू, चिल्लर पैसे कुठून आणले का? याचं काय करणार आहे ते? याचं काय करणार आहे?
रात में दिखाऊंगा मैं तेरे को.
हो का? Hello friends, welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे.
बाया
फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? ठीक असाल?
दादू दादू
ते ठीकच असाल असं नाही म्हणत दादू.
दादू
हां, उद्या रुईला बारशाला जायचं आहे.
दादू दादू दादू
हां, रुई आमची उद्या बारशाला जाणार आहे, है ना वा?
आजोरी चलो गोरी
अमरावतीमध्ये. हा बाई, आमच्याकडे पाहुणे आले होते काल, आज.
दादू दादू
फोन नाही बाई, व्हिडिओ आहे बनवून राहिले है ना रू? काल आज आमच्याकडे पाहुणे आले होते.
दादू दादू आला होता.
माझे मामा चौथ्या नंबरचे, सहाव्या नंबरचे मामी आल्या होत्या. आजा काल पण माझ्या आत्याची मुलं, माझ्या वहिनी भेटीला आल्या होत्या. सगळे भेटीला येत आहेत.
काऊन आहे?
मी अमरावतीला माझ्या बहिणीकडे आहे, त्यामुळे इथले सगळे पाहुणे भेटायला येऊन राहिले. दिवसाचे माझे मामा आज येऊन गेले, मामी येऊन गेल्या. काल माझ्या जावऱ्याचे मामा मामी येऊन गेले भेटीला.
दाई बाबा पाकई
आज पण माझ्या आत्याचा मुलगा वहिनी आल्या होत्या, काल पण आले होते. एक आते भाऊ आणि वहिनी पण पाहुणे भेटीला येऊन राहिले आहेत.
बाबा दादू बाबी दाऊ
माझ्या बहिणीची मुलगी पण आली होती, जावई आले होते.
दुई बाप्पा
जावई पण गेले आज सकाळी.
नवरी बाप्पा आ नवरी बाबा
चला, आज दिवसभर आमच्याकडे जेवणच चालले. आता पाहुणे गेलेले आहेत. प्रांजू आणि स्वप्नील पण इथेच आहे. उद्या बारशाला जायचं आहे आम्हाला.
आ.